Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णू भुरे. तर एक या संदर्भात मी लेटर दिलं होतं बावीस दोन दोन हजार चोवीसला. आता लगभग तीन ते चार महिने होऊन गेले, पण इथले वार्ड ऑफिसमधला कुठलाही अधिकारी तिथे पाहणी करण्यासाठी आलेला नाही. तर आता परत त्यांना अकरा सात दोन हजार चोवीस रोजी परत दुसरा लेटर दिला, कारण तिथं स- संडासची लाईन नस संडासची लाईन काढण्यासाठी कुठलीही परमिशन नसताना सुद्धा तिथे बिनधास्तपणे संडासची लाईन काढल्या गेलेली आहे. कारण तिथे येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना, नागरिकांना खूप समस्या सामना करावा लागतो. त्या परिसरात पूर्णतः दुर्गंधी पसरलेली आहे आणि तिथं मच्छर झालेले आहेत आणि काळ्या अळ्या पण पडलेल्या आहेत. तर आता यांना माझी विनंती आहे की हे लवकरात लवकर कारवाई करतील, पण त्यांना मी लेटर दिलं आहे. आता येत्या आठ दिवसात जर सदर पाहणी करून कारवाई नाही केली आणि तो बाथरूमची लाईन बंद नाही केली तर तेवीस सहा दोन हजार चोवीसपासून नवी मुंबई कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे आणि शक्ती प्रदर्शन करणार आहे महानगरपालिकेच्या विरोधात आणि कोपरखैरणे वार्ड ऑफिसरच्या विरोधात आणि जे कर्मचारी आहेत ज्याच्या अंडरमध्ये हा सेक्शन येतो त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे. याची नोंद महानगरपालिकेने घ्यावी हे नम्र विनंती. धन्यवाद.